11 मार्चच्या दुपारी विभागीय आयुक्त कार्यालय परिसरात झालेल्या दगडफेक प्रकरणानंतर वंचितचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर 12 मार्चला amravatiत दाखल झाले. आंबेडकर यांनी या प्रकरणात जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली. यासोबत आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करीत आघाडी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीसोबत वंचित युतीबाबत माहिती स्पष्ट करण्यात आली. आमच्यात समझोता झाला हे खोटे आहे, 10 जागेचा प्रश्न संपला हे त्यांनी खुलासा करावा असेही यावेळी स्पष्ट केले. navneetrana biggest fraud आहे असे म्हणालो होतो, जेलमध्ये जायची तयारी केली पाहिजे, त्यांचे कागदपत्र फ्रॉड असल्याचे पालघरच्या डेप्युटी कलेक्टर यांनी स्पष्ट केल्याचे बाळासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट केले.
नाही. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये navneetrana हे बिगेस्ट फ्रॉड आहेत. मी जसं म्हणालो की त्यांचा आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे, मानसिकता केली पाहिजे. जर का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलुंड कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि 420 अनगव्हर्नमेंट फ्रॉडुलंट पेपर निर्माण करणं अशा रीतीचे चार्जेस त्यांच्यावरती लागलेले आहेत. जी काही व्हॅलिडिटी देण्यात आली होती ती रद्द करण्यात आलेली आहे आणि म्हणूनच असणारा फ्रॉडुलंट पेपर्सची केस मुलुंड कोर्टामध्ये चाललेली आहे.
कॉन्फिडंटली प्रचाराला लागलेला आहे.
जे न्यायालय केंद्र शासनाला हे जे पॉलिटिकल बॉन्डवरती लेफ्ट अँड राईट घेऊ शकतं ते एका व्यक्तीसाठी मॅनेज होऊ शकतं हे म्हणणं मला वाटतं असताना फारफेस्ट आहे. आणि ज्यांनी कोणी आरोप केलेले आहेत तो माझ्या अंदाजानं वेडा असला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो की एका व्यक्तीसाठी अख्खं सुप्रीम कोर्ट स्वतःला बदनाम करून घेईल. त्याच्यावरती समझोता सगळ्यांचा झाला आहे आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. त्यांचं जर खोटारडेपणा त्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या 10 जागेंचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असताना संपलाय का आणि संपला असेल तर त्या 10 जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असताना त्यांनी खुलासा करावा. आणि दुसरं 5 जागा ज्या NCP, Congress आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या 5 जागेंचं वाटप कसं झालं आहे याचा त्यांनी खुलासा करावा.
असंही म्हणाले की 5 जागा प्रकाश आंबेडकरांना मी द्यायला तयार आहे.
महाविकास आघाडीबरोबर आम्ही असताना बसतोय, संजय राऊतांबरोबर आम्ही बसत नाही आहोत. Thank you. चला.
आपलेच माणसं करायला.
सर.
या जागा वाटप होत नाही आहे त्याचं सगळ्यात मोठं कारण वंचित बहुजन आघाडी नाही. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये 10 जागेंवरनं मतभेद आहेत. या 10 जागा काँग्रेसही मागते आणि या जागा उद्धव ठाकरे शिवसेनाही मागते. अनेक वर्ष अनेक राऊंड त्यांच्या झाल्या, परंतु एकमेकाला सीट सोडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. हा एक भाग आहे. दुसरा भाग त्याच्यामध्ये 5 जागा अशा आहेत की ज्याच्यावरती शिवसेना उद्धव ठाकरे ममता बॅनर्जीने सुद्धा हे केलं आणि आता ममता बॅनर्जींनी 42च्या 42 जागा त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. राहिली आता युती गुजरातमधली झालेली आहे, कर्नाटक दिल्लीमधली आप बरोबर झालेली आहे, ती टिकते का अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूस maharashtra मध्ये कशा रीतीने हे सगळं रोल अदा होतो हा त्याच्यातला भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेस पक्षाला त्यांच्या प्रायोरिटीज ह्या ठरवाव्या लागतील. भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामधनं घालवणं हे त्यांची प्रायोरिटी आहे की आपला पक्ष वाढवणं हा त्यांची प्रायोरिटी आहे, याचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं.
सर फायनली
शेवटी ती एकत्र राहिले तरच माझा प्रश्न येतो ना, त्यांची जी भांडणं मिटली नाही तर काय, त्याच्यामुळे हा प्रश्नच उद्भवत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
amravati मध्ये
जिल्ह्या जिल्ह्यांचा अधिकार आहे, त्या जिल्ह्या जिल्ह्यांच्या अधिकारावरती मी काहीच कॉमेंट करणार नाही.
सर
सुजात आंबेडकरांना येत्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडणुकीच्या रिंगणात पाहणार आहोत का?
Thank you. त्याच्याबद्दलही नो कॉमेंट्स.
सर युती जर झाली.
काय करायचं ते आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ. यांची युती झाली नाही तर धोरणात्मक निर्णय आम्ही काय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
महाविकास आघाडीकडून आनंदराव आंबेडकरांना पण amravati मध्ये लोकसभा निवडणुकीचं प्लॅनिंग करतंय.
मला महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये काँग्रेस पक्षाकडून असणारं जी नावं आली ते एक नाव वानखडेंचं आलेलं आहे आणि दुसरं नाव बोरकरांचं सुचवण्यात आलं होतं की आम्ही जर लढलो तर यांना असणारं उमेदवारी देईल. हे काँग्रेस पक्षाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी ही बातमी त्या ठिकाणी दिली. आता याच्या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षाचे अजून कोणाशी संबंध आणि चर्चा चालू असेल याच्याशी त्यांनी आम्हाला काही माहिती शेअर केलेली नाही.
2014मध्ये तुम्ही खासदार navneetrana.
यांच्याबरोबर करता येईल, आम्ही असणारा आघाडीने लढवावं या मताशी आम्ही सहमत आहोत.
सर, आज राहुल गांधी जे आहेत.
तो त्यांच्या पक्षाचा असणारा कार्यक्रम आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की काँग्रेस पक्षाचा जनाधार वाढवण्याचा असणारा कामकाज आहे आणि तो त्यांचा अधिकारही असं मी त्या ठिकाणी मानतोय. पण त्यांचा तो अधिकार लक्षात घेताना आपण आज बघत असाल की ममता बॅनर्जी TMC यांनी काँग्रेसबरोबर समझोता न करता 42च्या 42 जागेंची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केली आहे. माझ्या दृष्टीने काँग्रेस पक्षाचे वर्किंग कमिटीचे असणारे एक सदस्य संकल्प म्हणून जे आहेत, मुंबईमधली बैठक झाली त्यावेळेस मला भेटायला आले, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा त्यांनी माझ्याशी असणारे केली. त्यावेळेस मी त्यांना असणारा धोक्याचा इशारा त्या ठिकाणी दिला होता, तो म्हणजे की राहुल गांधीमार्फत आपण पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कारवाई करताय आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे यांच्यामार्फत आपण जे आहे ते एकत्र लढावं असा प्रयत्न आपला चाललेला आहे. ज्यांच्याशी आपण बसताय त्याच्यापैकी बहुतांश पक्ष हे प्रादेशिक पक्ष आहेत. या प्रादेशिक पक्षांचा इतिहास असा आहे की ते तुमच्याही विरोधात लढलेले आहेत आणि ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढलेले आहेत. तेव्हा या दोन तलवारी तुम्ही एका म्यानामध्ये कसा बसवणार याचा खुलासा झाल्याशिवाय हे जे प्रादेशिक पक्ष आहेत हे आपल्याबरोबर टिकतील का याच्याबद्दल मला असणारं शंका होती. त्याच्यात दोन कॅज्युअल्टीज आपल्याला झालेल्या दिसतात आहेत. एक नितीश कुमार की ज्यांनी लालू प्रसाद यादवला सांगितलं की हमने आपसे पहले भी कहा था कि ये आपके साथ में बैठेंगे लेकिन ईमानदारी के साथ नहीं बैठेंगे, आणि म्हणून त्यांनी सोडलं आणि पुन्हा तो BJP बरोबर गेला अशी परिस्थिती आहे.